नमस्कार, मी स्मिता. प्रथम तुम्हाला नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझा नवीन वर्षाचा पहिला जो मेनू असेल तो मटर पनीरची भाजी. तर आज मी तुम्हाला मटर पनीरची भाजी करून दाखवणार आहे. अतिशय चविष्ट आणि अतिशय लाजवाब अशी ही भाजी होते. तर चला आता आपण मटर पनीरची भाजी कशी करायची ते बघूया. आता आपल्याला मटर पनीर बनवायचं आहे ना, त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आता हे फ्रोजन मटर घेतलेले आहेत. आता हे सीझन आहे मटरचं, तरी पण आपल्याकडे फ्रोजन मटर आहेत ना, त्याच्यामुळे मटर घेतलेले आहेत तेवढे. हे पनीर घेतलेलं आहे, ही कोथिंबीर आहे. आता हे वाटणाचं सामान आहे. हे दोन कांदे घेतलेले आहेत, हा एक टोमॅटो, चार लसणीच्या पाकळ्या आहेत, हे आलं आहे अर्धा इंच आणि हे सुकं खोबरं आहे. आता मसाल्यांमध्ये काय आहे, दोन चमचे कश्मीरी लाल मिरची आहे, अर्धा चमचा हळद आहे आणि किचन किंग मसाला आहे एक चमचा. तर चला आता आपण भाजी. आता आपला तवा चांगला गरम झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकूया थोडंसं. आता आपण बटर टाकूया ह्याच्यात. आता हे बटर टाकलेलं आहे आणि आता आपण पनीर टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आणि चांगलं फ्राय करून घेऊया त्याला. हे आता हे असं प-, पनीर केल्यामुळे काय होतं, भाजीला चांगलं चव अतिशय छान येते. हे बघा आता झालेलं आहे आपलं हे मस्त क्रिस्पी असं फ्राय झालेलं आहे. आणि आता हे मी गॅस बंद करते आणि काढून घेते. आता मी कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. आता आपल्याला वाटण करायचं आहे. आता ह्याच्यात प्रथम आपण खोबरं भाजून घेऊया. हे बघा आता खोबरं माझं चांगलं भाजून झालेलं आहे. आता हे मी काढून घेते. आता खोबरं काढलेलं आहे. आता ह्या कांदा आपण भाजून घेऊया. बघा कांदा आपला लाल झालेला आहे चांगला. आता ते आणि हे वाटण काढून घेते. आता हे आपलं वाटण रेडी झालेलं आहे आणि आता हे वाटून घेऊया. आता चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता मी ही कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता तेल घालून घेऊया आपण. हे बघा आता एक दीड पळी चांगली तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं आपलं की ह्याच्यामध्ये आपण हे मटर थोडेसे भाजून घेऊया.
तुम्ही भाजी करून बघा, ही अतिशय छान होते मटर पनीर आणि घरात प्रत्येकाला आवडणारी अशी ही आहे भाजी. हे बघा, आता फ्राय झाले मटर चांगले. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊया. आता ही लाल मिरची टाकलेली आहे, ही हळद टाकली आहे आणि हा किचन किंग मसाला टाकला. आता हे परतून घेऊया चांगलं. आता लगेच मीठही टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपण. आता आपण त्याच्यामध्ये पनीर टाकून घेऊया हे. आता याच्यात आपण वाटणही टाकून घेऊया. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया प्रथम. याला आता चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचंय. हे बघा, आता तेल किती सुटलंय बघा त्याला. आता हे वाटण्याचं जे आपल्या मिक्सरचं पाणी होतं ना, तेवढंच आपण त्याच्यात घातलंय. आता मगाशी मी थोडंसंच मीठ टाकलं होतं, आता आपण मीठ टाकून घेऊया हे जेवढं हवे तेवढं. आणि याला आता आपण दहा ते बारा मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि चांगलं शिजवून घेऊया. चला, आता आपलं हे बघा आता झालेलं आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करून टाकते. आज मी तुम्हाला मटर पनीरची ही चमचमीत अशी भाजी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्हाला जर इतर काय मेनू हवे असतील तर मला कमेंट्सद्वारे कळवा. धन्यवाद.